चला आज मी बनवणार आहे इथं इडली डोसा. त्या त्यासाठी बघा एक पूर्ण ग्लास इथं मी डाळ घेतलेली, उडदाची डाळ सफेद, आणि याच्यात तिप्पट आपल्याला तांदूळ घ्यायचे. म्हणजे तुम्ही कोणत्याही वाटीने घ्या किंवा ग्लासने घ्या, एक वाटी किंवा एक ग्लास जर डाळ घेतली तर त्याच्यात तीन पट तांदूळ घ्यायचे. तर त्यासाठीच मी एक ग्लास डाळ घेतली, तर आता तीन ग्लास मी इथं तांदूळ घेतलेले आहे. तर बघा हे आहे ना, याच्यामध्ये आता मी पाणी टाकून स्वच्छ मस्त धुवून घेणार आहे. तीन ग्लास घेतले, छान मस्तपैकी असं हे बघा पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता हे धुवून घेणार आहे, दोघं डाळ पण धुवून घेणार आहे, तांदूळ पण धुवून घेणार आहे आणि रात्रभर दिवसभर असंच राहू देणार आहे. संध्याकाळ झाली, आता मी इथं वाटण करते. बघा मिक्सरचं भांडं लावलेलं आहे इथं, डाळ परत धुवून घेते मी. आणि आता इथं आधी डाळ दळून घेणार आहे मी. हे बघा ही डाळ टाकते मी इथं. आणि आपल्याला जास्त बारीक करायचे, कारण की इडल्या करायच्या ना आपल्याला, त्यासाठी मस्त बारीक वाटण करून घ्यायचे. थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. इडल्या जर बनवायचे असेल तर जास्त पातळ नाही करायचं, आणि डोसे बनवणार असेल तर थोडं पातळ केलं ना तरीसुद्धा चालतं. तर अशा प्रकारे मी सर्व वा सर्व असंच वाटून घेणार आहे. हे बघा आता ही डाळ वाटली गेली, थोडं पाणी लागणार आहे, थोडं टाकते मी. तर अशा प्रकारे ही डाळ बघा एक भांडं ही डाळ मी अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेली आहे. हे बघा असं पूर्णपणे मस्त बारीक झालेलं आहे. आता एका डब्यामध्ये मी काढून घेते. त्यानंतर आपल्याला असेच तांदूळ पण वाटून घ्यायचे. हे बघा आता सर्व मी डाळ बिन तांदूळ बी अशा प्रकारेच वाटून घेणार आहे. आणि चला आता मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया. याच्यात आता आपल्याला काहीच टाकायचं नाही, फक्त वाटून आणि डब्बा पॅक करून रात्रभर ठेवून द्यायचे. तर चला आता सकाळ आणि मी ते दळून ठेवून दिलं, गॅस ओटासुद्धा क्लीन करून झालेला आहे माझा. आता बघा सकाळचे आठ वाजलेले आहे. त्यानंतर मी हे बघा माझी देवपूजा झाली, सगळं काही माठ वगैरे भरला गेला, मी दोन माठ भरला गेला. आता आठ वाजले, चला आता नाश्ता बनवण्यासाठी आता मी हा डब्बा बघते किती आपल्याला बॅटर आपलं किती फुललेलं आहे ते बघायचं आहे आपल्याला इथं. आणि छानच प्रकारे मस्त बॅटर आपल्याला इथं फुल फुलून आलेलं आहे बघा, खूपच जास्त फुलून आलेलं आहे. आणि हे बॅटर आहे ना आपल्याला आता जेवढं लागणार आहे ना तेवढंच आपण पातेल्यात काढून घेणार आहे, कारण की जास्त जर काढलं मीठ जर सर्वांमध्ये टाकले तर आपलं बॅटर खराब होऊन जातं. आणि जेवढं लागलं तेवढं जर काढलं आणि तेवढंच मीठ टाकलं ना तर उरलेलं बॅटर आपण दुसऱ्या दिवशीसुद्धा वापरू शकतो. तर त्यासाठी हे बघा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे इथल्या बनवायचे त्या प्रकारे राहू दिलेलं आहे मी इथं. डोसे जर बनवायचे असेल तर पाणी आपल्याला थोडंसं टाकावं लागेल त्यासाठी.
चला आता मी एका पातेल्यामध्ये हे काढून घेते. मला जेवढं लागेल ना तेवढं मी काढून घेणार आहे. अजून थोडं टाकणार आहे मी, जास्त जण आहे. तर बघा असं टा काढून घेतलेलं आहे मी हे. हे बघा जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे. तर आता मीठ टाकून मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर चला मी गॅस पेटवून इथं आहे ना इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान उकळून गेलेलं आहे आणि ज्यात आता ज्याच्यात आपल्याला इडली टाकायची आहे ना त्याला तेल लावून घ्यायचे आहे. हे तिघं भांड्यांना मी असं तेल लावून घेतलेलं आहे ब्रशने आणि जेवढं मावेल तेवढंच टाकायचं आहे. आणि इडली खूपच छान फुलते आपली. बघा पाणी उकळलेलं आहे आणि एक निंबूची फोड टाकली आहे मी, कारण की आपलं भांडं काळं नाही व्हायला पाहिजे म्हणून एक निंबूची फोड टाकली की भांडं पांढरं शुभ्र होऊन जातं, काळं होतच नाही. तर त्यासाठी तिघं भांडे भरून मी असं इथं इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून दिलेले आहे. आणि आपल्याला फक्त पंधरा मिनटं टाईम घ्यायचा आहे. पंधरा मिनटाचा टाईम लावून द्यायचा आहे. पंधरा मिनटं झाले की मग तेव्हा आपण हे उघडायचं आहे. तर चला ते होतं तोपर्यंत, इडल्या होतात तोपर्यंत आपल्याला इथं चटणी करून घ्यायची. आता बघा आपण घेतलेलं इथं हे खोबरं, हे मिरच्या, नंतर लसूण आणि हे शेंगदाणे हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आणि एवढंच वाटण आपल्याला सुक्कं करून घ्यायचे, नंतर मिरच्या लसूण टाकायचे. बघा सुक्कं वाटण करून घेतलं, नंतर मिरच्या लसूण टाकलेलं आहे मी इथं. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याचं पण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आता एका पातेल्यामध्ये काढून घेते मी. छोटी पातेली आहे त्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे मी. आपल्याला इथं तडका देऊन द्यायचा आहे. आणि बघा हे जे बॅटर काढलं ना त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, आता मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं मी राई टाकलो, जिरं टाकलं तेलामध्ये आणि आपल्याला चटणीला तडका देऊन दिलेला आहे मी इथं. आणि कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. खूप छान राहतं कढीपत्त्याने. आता आपल्या इथल्या पण इथं झालेलं आहे, आपण काढून घेऊ. बघा गरम गरम छान निघाली. आपण हे सर्व इथल्या एका डालकीमध्ये ठेवू आणि बघू दाबून आणि तोडून बघा, खूपच छान एकच नंबर इथल्या आपल्या इथं झालेले आहेत. तर चला सर्व यूट्यूबच्या ताई कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते ना. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटू पुन्हा.